शिव काय पाहतोय?
खोला पाहते.
घोडे आले का?
खोला.
हा खरंच रे, घोडा आला रे.
हा.
गेलं ते.
आज आमच्या गावची टांग्यांची जत्रा आहे. काय तर आज आमच्या गावची जत्रा पण आहे आणि नियोजन करायला आमच्या आप्पा आहे. तर आमचे आप्पा सकाळपासून तिकडे गेले, नियोजन करते शर्यतीचं. तर चुलत भावाचा मुलगा आलाय आणि चुलत बहिणीचा मुलगा आलाय. तर टांगे घेऊन आले ना.
हो.
हम्म, आज आमच्या इकडं जत्रा आहे.
सोडवायचं दाखवायचं तिकडे, मस्त घेऊन यायचं.
तू सोडला का आम्हाला एखादा व्हिडिओ पाठव.
ये मामा येते ना कॅमेरा घेऊन, वाटलंच तर मागा मी चालू करतो तिथं.
मामा येणार ना पाहायला? हा मामा येतील ना पाहायला.
का मागा मी चालू करतो.
अरे वा, शिवाय का?
हा.
डमरू डमरू
अरे वा रे, शिवाजी महाराज की जय हो. अरे लखा
दादा ढम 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 पान जायचा टोपी
डमरू
वाजून बघतो
घाला.
वाज बर, वाजव
बघतो बघतो.
वाजव.
वाजव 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 भाऊ वाजव
बरं डमरू वाजव ना या.
तुला कसं डम आणला तुम्ही? हा,
वाजव की नाही तर आपल्याकडे बारीक आहे, तुला एक आणून देईन. आता आलो का आमुशाला.
कधी येईन ते गेल्यावर? ते पुण्याला राहत्या, पुण्याला राहत्या ते.
ए बाई, कुठं
आज आणला असत.
नोकरीला आहे का?
हा
ए लखा बाई, मी कधी आता बाई तुझ्या का आणून ठेव, त्याला पोच करून दे.
हा, आणून ठेवा मग उन्हाळ्यात.
कोणी गेली का तू नाही तर कोणीतरी झाडा बिडा गेले का त्यांना देवा पोच करून दे.
हा हा हा,
का पाच रुपये आण माझ्याकडे, मग बाबाकडे चहा पितो. आता इकडे पाणी पिलोय. आणला का बाई?
द्या.
इथं करून चहा.
नाही का बाई, जाऊ दे. कडे कल्याण विश्वाचा अवतार माहिती पाहून त्याचे संकटात जाय धावणे. उदे उदे लखावाय आनंदी आनंद कर, सर्व सुख दे देवाच्याशी. जय मांगीर देवा, सदा सुखी ठेवा. आनंदी
दिदी होते म्हणा आम्हाला आता दिदी. हा हा
ए बायो, सगळं बरोबर, फक्त मला मागायच्या आणायला विसरू नको.
हा
हा ताई, खोटं नाही सांगत हो.
हा
आणि तुला जर पोर हा झाली नाही ना, तुम्ही मागायचं आणण्या नाही.
हा
हे पाय पाय, मी काय तुम्हाला फसवायला?
हा
तुला वाचता येतं बाई?
हा
मांगीर बाबा प्रसन्न प्रत्यक्षात तुम्हाला मांग भेटला आणि तुमचा पांग भेटला बाई. हो, पण आठवणी ना.
हा, पोरगी झाली दिन वारे मी देईन
ए बाई, काही नको
हा.
ना.
देऊ मला, फक्त मला सांग कान्न बाबा ते वाक्य तुमचं मांग बाबा सत्य झालं, बस, मला काही लागत नाही.
हा,
नको बाई, नाही.
कपडे करीन ना मी.
अरे बाई, तू काय करशील ते तुझ्या मनात. हा, पण मग तुला फक्त ते जे तुझं म्हणणं आहे ते तर पूर्ण होऊ दे. हा, असंही केलं का बाई? काय कामाचं नाही बाई.
पोरगी लागती पोराला, काय करते बाबा, पोरीसारखी मजा नाही.
अरे बाई, आपण जर मेलो का, ए बाई, आपण मेलो का, आपण म्हातारी माणसं कोणी मरू, पण पोर जर असली ना पोरगी, त्यातून नेत्र चालत.
हा
ए बाबो, कसा गेला ना पोर बसले मांडी देऊन, त्यांना काय घेणं नाही. बाबा मेलाय का?
त्या दोनच आहे त्या दरवाजीत क्या बार बाईन बाबा.
आता इकडे पाठीमाग टांग्यांची शर्यत चालू आहे आणि आम्ही आलोय पाहायला. दीदी, मी, शिव, गोट्या दादा. तिकडं आमचं घर आहे, तिकडं इकडं शर्यत आहे.
गोटा.
काय रे, कशाला पाहिजे ट्रक तुला? आता आहे ना जेसीबी. दादा बरोबर खेळायचंय का? बरं येतो घेऊन.
ट्रॅक्टर घेऊन येऊ का? ट्रॅक्टर.
बरं ट्रक आणा. लाव लाव डोक्याला. मग देव बाप्पा लक्ष राहू दे. आला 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 आला. शिवचे बाप्पा एक तर आधीच लाल शर्ट घातला, येईन अंगावर. चल मी चालले. यायचं बी तू घरी? कसं करते?
अशी कर.
असं करते ना.
अशी कर.
घोडा कसा पळतो?
अशी कर, अशी कर.
असे उडते. तर आता जस्ट आले मम्मीच्या घरी, पाच मिनिटं बसले बाहेर, बाळ झोपले. बाबाच्या दुकानात आल्या आल्या त्यांनी लस्सी घेतली. पप्पा कसं आहे पाडव्याची जत्रा मग?
एकदम मजा.
अजून चालू नाही झाली.
जाऊन आले तुम्ही?
हा झोपेला आता ना.
गेल ते.
घरी जाऊ.
आपण घरी जाऊ चल. आजीला दाखवू.
तरी आता तर
जागा आहे का प्यायला? जागा आहे?
हाय.
हा आहे. बोलत होते आता दाजी आलेत घरी आणि ना पिल्लू झोपलंय मस्त इथं.
हात पाय धुतो. चल की पोहोच आले.
कसे पाहते मम्मी?
म्हणजे लग्नाचे काढले रे.
हा मायच लग्नाच्या आहे त्या, मायच लग्नाच्या होत्या चपला. पण आज कोणी बाल कोणाचे आपले आहे ना?
बाळे.
हॅलो, अजून घरीच आहे.
आपलं बाल आहे. ए पिल्लू.
इथं कोळपेवाडी.
तर दुपारीच मी आले होते, शिवचे पप्पाने आम्ही आलो होतो दुपारी म्हणजे साडेपाच वाजता. दुपारीच आम्ही आलो होतो साडेपाच वाजता, दुपार म्हणण्यापेक्षा संध्याकाळच. आणि आज चाललाय बिर्याणीचा
मेनो.
मेनू. तर आज चाललाय बिर्याणीचा मेनू. तर नाही तर आता मम्मी बाळाला झोका देतीये.
आणि आमचं बाळ आता झोपणार मस्त.
पिल्लू पिल्लू मस्त झोपतंय आणि टकटक पाहते, टकटक पाहते.
दीदी मावशी आली तर त्याला खूप आनंद झाला. टुकटुक पाहत नाही, झोपले आज आता.
हे झोपलं झोप.
बस का?
तर हा बास बास. तर इकडं ना मस्त तोंडाला पाणी सुटलं बिर्याणी पाहून.
दीदी नाही पाणी द्या ना.
दोन घ्या.
उलटा तेच बरं आहे कशाला
बाजू नको म्हणाले. आता एकदा उठायचं आणि तिथे ना पिशी भरून कांदे आणेल,
कांदा मी कांदे आणते, मी आणते.
आणत्या.
थोडे कांदे आण. आम्हाला बघा टेस्ट करून कसं आहे.
आणि मम्मा कांदे कापायला गेली.
टेस्ट करा बरं, टेस्ट.
हे तिला एक सुक्याचं पीस दे.
एक मिठाचं पण घ्या ना,
हड्डी देऊ हड्डी.
हळणी असेल ना थोडीशी. हे
शिव झोपलाय आता, त्याला झोप येते.
शिव झोपला काय ग? हा हा झोप.
दुपारी झोपला नव्हता.
हो चला ना जेवायला.
चला.
बसायला टाकू का? नाही तर युट्यूब मधले बाया म्हणतील जावायची काही स्टेप ठेवते नाही, बसायला टाकते नाही, काही नाही.
टाकायचं मग डायरेक्ट पाटण ते टाका ना.
मग पाटण बिटन काय अजून ते राहत ना ते
असं काय रांगोळी काढू.
रांगोळी
ते पैसे ठेवी त्या वटकन सगळं करावं लागणार.
वटकन वटकन
वटकन पाठ मुद्दाम.
हा दीदी.
मावशीकडे नेऊन ठेवलंय. काकाकडे गेली तू, काकाकडे गेली.
चाल.
काय ये पा, याला तर आता बाबाचं दुकान भेटलंय.
अशी एका हाता एका
दीदी न्यायची आपल्याना माय मावस.
नाही म्हणतो.
आपण पण छान आहे वापरायला,
ए दिदू, ए दिदू, कस काय शिवच
छान आहे. हा टी शर्ट पाहिजे होता हो.
ते गुलाबी कसं आहे? ते मऊ मऊ आहे का? मऊ आहे का मऊ?
इडी बिडी घे, हात काळे पडायचा पोरांचे फुल कपडे वापरीत जायचं. जीन्स फुल हे काय कम वापरतो मी, का बरं वापरतो?
भारी
मग आहे पण त्याला आला पाहिजे घालता.
अजिबात आपले कपडे नाही घालायचे पोरांना, हात पाय काळे पडत.
येईल ना ग.
वाव, शर्ट कलर खूप छान आहे.
माझ्या शर्ट सारखंच सेम, माझ्याकडे सेम दिदी असं.
हा छान आहे. हा ना, भारी पॅन्ट पण भारी मऊ.
हा जीन्स पण असं. शिव दादा लय आवडले का रे शिव दादा?
हा ना,
काढीतच नव्हती तिथं, घालून घेतले.
हे अशाच पॅन्ट घ्यायच्या ते जीन्सपेक्षा ना.
त्याला शिवला आंघोळ घाला आणि कपडे घाल तिथल्या.
कॉटन आहे. तर आता याची झाली चॉईस, पण आमच्या लेकराचे नाही झाले अजून.
मॅडमच्या राहिल्या, छोट्या मॅडमच्या.
आशूला तो आवडलाय जणू काय हा
मला हाच आवडलाय.
मला नाही आवडलं एवढं.
आशू आवडला
मग दुसरा घ्या.
अगं आवडायला काही नाही ते घालताना की जमणारच नाही हातात.
नसून आवडला.
हे ना घातल्यावर पाहिजे तू कसं होईल, गळून जाते, उपयोग नाही हाय ना मम्मी?
गळण का खाली? हा, तर तिला आता दोन तीन महिने झाले का ते लय भारी.
घरात घेऊन घालता आला पाहिजे ना.
अरे आताच तिला तो
अगं तेव्हा तेव्हा ठेवते.
या पाडव्याला सुरेखा ताई नाही, सपना ता सपना पण नाही आणि आम्हाला दोघींना बोर झाले आहे.
मागच्या वर्षीच आठवतोय आम्ही किती एन्जॉय करत होतो आणि सगळ्या मिळून स्वयंपाक करत होतो मागच्या वर्षी.
हा, मागच्या वर्षी खूप मजा आलती. सगळा मिळून स्वयंपाक करत होता, मम्मीचा हात दुखायला लागला होता.
हा,
आणि ह्यावेळेस आम्ही दोघीचे आणि अश्विन दीदीला पण
सपना होती, सुरेखाताई होती, मस्त मजा येत होती.
अश्विन दीदीला पण एकाच जागी राहावं लागत, त्याच्यामुळे एवढी मजा नाही येते, पण सगळे असल्याने
त्याच्यामुळे काहीच मजा नाही, एन्जॉयच नाही.
या दोघींच्या अशा टापा चालल्या होत्या बाई, सगळ्या असल्या तर लय मज्जा येते.
जास्त मजा येते. आणि मागच्या वेळेस एक छोटासा किस्सा बी आठवला तर सुरेखा ताई
तिला तिने कांदा चिरला आणि आम्ही सगळे म्हणायचो लय कडू आलेले, लय कडू आले.
अरे कडू आली आणि त्याच्यावरून ती रुसून बसली आणि तिकडं पिंपळाच्या झाडाखाली जाऊन.
तिला ती रुसून बसली. पण आम्ही तिला काहीच नाही म्हणलो, आम्ही फक्त म्हणलो लय कडू आलेली, कांदा लय कडू आहे.
हा, तर या आज आमच्या पिल्लूचा पहिला पाडवा आहे.
आमचं पिल्लू झोपलंय आता, मी तिला झोका देते मस्त.
मस्त झोपली आहे आणि आजीने तिच्यासाठी कपडे आणायला पाठवले ढोणे दाजींना.
आणि काल मला एक कमेंट पण आली होती की तिथला आहे ना गाठी घे म्हणून, घाल म्हणून, मी फोन पे करते.
हा
पण मी त्यांच्या सांगण्यानुसार घालणार आहे नाही का?
<laughs> तर आणि गाठी पण आणायला गेलेत आणि आज मस्त तिचा फोटोशूट पण करायचा आहे. पण पिल्लू ना दूध पिते आणि झोपून घेते, उठतच नाही खेळायला.
आणि ह्या पाडव्याला दे देवांश नाही, भार्गव नाही, यश आणि अन्नू पण नाहीये.
हा,
हे दोनच मुलं आहे.
त्याच्यामुळे ना
तर
चार नातवंड
आणि
मला सारखी आठवण येते.
नाही मम्मीचे, चार नातवंड नाही ना.
हा, चार नातवंड नाही, मला सारखी आठवण येते.
हा
हे दोन आहे, एकुलती एक,
ते ते चार असते तर किती घर भरलेलं दिसलं
हा
एकुलती एक आहे.
असतं. तरी दोन आहे म्हणून बरं आहे, नाही तर करमलंच नसतं. कारण पाडव्याच्या दिवशी कधीच असं झालं नाही का ते आल्या नाही.
पहिल्यांदा शांतता आहे
पहिल्यांदा असं झालं का ते आल्या नाही.
म्हणजे ते आले असते पण सुरेखाताईच्या मुलांचे पेपर आहे.
पाडव.
अनु म्हणली मी काही जाणार नाही, मला अभ्यास करायचा नाही.
हा, अभ्यास करायचा आहे.
तर सुरेखाताई आल्याशिवाय राहिलीच नसती.
हा, ती वन डे रिटर्न झाली असती.
ती ना सका आज येऊन सकाळी उद्या सकाळी लवकर गेली असती, पण सूर्य अनुष्का म्हणली नाही माझा अभ्यास होणारच नाही, त्याच्यामुळे मग तिने आली.
हा,
आणि सपना तर इतकी लांब आहे, आत्ताच येऊन गेली त्यांच्या जत्रेला, दोन दिवस झाले, तीन चार दिवस झाले आता.
त्याच्यामुळे आणि हा तिला तर खूप यावं असं वाटतं, पण आज तिचा प्रॉब्लेम. हा आता हम्म.
लांब पण आहे तिचा प्रवास किती झाला आता, एवढ्यात खूप प्रवास झाला.